ओबीसी बहुजन आघाडी नावाचा पक्ष, एक फ्रंट ही महाराष्ट्रामध्ये सुरू केली होती. आपल्याला कल्पना आहेच की या सर्वांमध्ये जे मोठं जे योगदान आहे हे शेंडगे परिवारचं महाराष्ट्रात एक मोठं योगदान आहे आणि प्रकाश अण्णा जे आहेत हे प्रकाश अण्णांनी या संघटनेचं, या मंचचं, या आघाडीचं त्यांनी नेतृत्व केलं. आज ते देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी सोबत आहे. त्यांच्यासोबत चंद्रकांतजी बावकर, महासचिव ओबीसी बहुजन आघाडी हे आहेत. जेडी तडेलजी जे कोषाध्यक्ष जे आहेत ते पण आहेत. आणि आपल्या सगळ्यांना एक संदर्भ महाराष्ट्रातल्या मीडियाला आणि जनतेला एक ताजा आहे की देवेंद्र फडणवीसांनी बारामतीला एका धनगर समाजाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला जाऊन उपोषण सोडवलं बारामती या ठिकाणी जाऊन, आणि उपोषण सोडत असताना एक भाषण दिलं की आमचं भाजपचं सरकार आल्यानंतर आणि भाजपच्या सरकारनंतर पहिला कॅबिनेटमधला निर्णय हा धनगर आरक्षणाचा होईल आणि पहिली जी स्वाक्षरी आहे ती धनगराच्या आरक्षणाची फाईलवर करेल असं जे सांगितलं गेलं, असं उपोषणाला जे बसले होते हे बहुजन आघाडीचे, ओबीसी बहुजन आघाडीचे संघटन सचिव जे आहेत पांडुरंगजी मेरगळ, हे आज तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ओबीसी बहुजन आघाडीच्या सोबत आमच्या झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं ही वैचारिक जी लढाई आहे ओबीसीची, लढण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी काँग्रेसच्या सोबत आगामी काळात काम करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आणि हा निर्णय या ठिकाणी जाहीर करत असताना मलाही आनंद आहे, कारण जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी हा मांडून ठेवला आणि संसदेमध्ये भाषण करताना तुम्हाला आम्ही करायला भाग पाडू असा देखील त्यांनी सज्जड दम हा सत्ताधाऱ्यांना दिला. त्यांच्या कर्मठतेच्या अनुषंगानं सरकारलाही कुठेतरी झुकावं लागलं. त्यांनी आरक्षण जातीनिहाय जनगणनेचं धोरण तर मोदी सरकारने जाहीर केलं, मात्र तारीख ते काही सांगायला तयार नाही. मात्र जातीनिहाय जनगणनेचा काँग्रेसचा जो मूलभूत कार्यक्रम आहे, आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम नव्हे तर आमची मिशन आहे की समाजाचा पूर्ण देशाचं जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी लोकसंख्येच्या अनुषंगानं त्यांची भागीदारी सुनिश्चित असली पाहिजे. मग ते प्रतिनिधित्व राजकीय स्वरूपाचं असो, शासकीय नोकरींच्या स्वरूपातलं असो, शैक्षणिक आरक्षणाच्या अनुषंगाने असो, या सर्वांमध्ये जातीनिहाय जनगणनेचा एक काँग्रेसची असणारी जी भूमिका आहे ही भूमिकाला सर्व स्तरातून समर्थन मिळत आहे. ओबीसी आघाडी जी आहे, ओबीसी बहुजन आघाडीचा पण त्याला समर्थन आहे आणि या अनुषंगानं राहुल गांधींच्या भूमिकेलाही समर्थन, काँग्रेसच्या भूमिकेलाही समर्थन आज बहुजन आघाडीने, ओबीसी बहुजन आघाडीने काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे. एकंदरीत धनगरांच्या आरक्षणाचा विषय असो, मराठा आरक्षणाचा विषय असो किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही जातींमध्ये तेढ निर्माण केलं जाते, ही तेढ निर्माण करणारा दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीस हे सर्व कारस्थान करतात आहे. धनगर आरक्षणाच्या अनुषंगानं क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा हा प्रश्न तमाम धनगर समाजही विचारत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं त्यांनी लावलेली आहेत, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासीची भांडणं त्यांनी लावलेली आहेत आणि जातीनिहाय जनगणना जाणून बुजून न करता या महाराष्ट्राला महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. ही असणारी जी वस्तुस्थिती आहे, त्या वस्तुस्थितीच्या अनुषंगानं आगामी काळात काँग्रेस पक्ष आणि ओबीसी बहुजन आघाडी आम्ही या सामाजिक न्यायाची भूमिका ही संयुक्तरित्या पुढे घेऊन जाऊ. 12 जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत, 125 पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. या निवडणुकींमध्ये देखील आम्ही मित्रपक्ष या नात्यानं यापुढे आम्ही काम करू. ज्या ठिकाणी आमचं जिल्ह्याचं संघटन आणि ओबीसी बहुजन आघाडीचं जिल्ह्याचं संघटन आपसात चर्चा करून त्या ठिकाणी सीट शेअरिंगच्या अनुषंगानं त्या ठिकाणी निर्णय घेतील. मात्र यापुढे आम्ही आमचा अलायन्स राहील, आम्ही मित्रपक्ष म्हणून सोबत काम करू, याची आज घोषणा काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. यानंतर प्रकाश अण्णा जे आहेत,
22 नगरपालिका
पुढच्या अर्थात आज 12 पुरतीच ही आमची प्रासंगिक करार नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये आम्ही सोबत राहू आणि 2029च्याही निवडणुकीमध्ये हा आमचा वैचारिक जो मेळ आहे आणि विचारांनी आम्ही सोबत जे आलेलो आहोत, ही आमची भूमिका वैचारिक ठाम स्वरूपाची राहील. आम्ही सत्तेसाठी नव्हे तर सामाजिक न्यायाच्या भूमिकेसाठी आम्ही सोबत आलेलो आहोत आणि या सगळ्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेमध्ये सध्याचं सरकार हे जातीवादी आहे, हे तेढ निर्माण करणार आहे, हे एकमेकांच्या जातीशी भांडणं लावणार आहेत. त्यामुळे या सर्वांमधून मार्ग काढत असताना जातीनिहाय जनगणना लवकरात लवकर करावी. धनगर आरक्षणाच्या मुद्द्याच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टात जी केस चालू आहे त्या केसचा देखील निकाल हा लवकरात लवकर सरकारने लावावा आणि हे विनाकारण जो गोंधळ घातलेला आहे तो गोंधळ न घालता या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ही थेट शासनाच्या कारभारामधून ही मिळावीत, हा आमच्या एकत्रित येण्याचा एकंदरीत आशय आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणना, सामाजिक न्यायाची भूमिका आणि प्रत्येक समाजाला जे आरक्षणाच्या अनुषंगानं जेवढं प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे होतं ते प्रतिनिधित्व मिळत असताना कुठे कमी पडल्या गेलं याची देखील नोंद ही थेट दस्तरकृत राहुल गांधींजवळ आहे. तालकटोरा स्टेडियम या ठिकाणी राहुल गांधींनी ओबीसीच्या महासंमेलनाला संबोधित करत असताना प्रत्येक समाजाच्या राहून गेलेल्या ज्या काही उणिवा आहेत त्या त्यांनी मोठ्या मनाने कबूल केल्या आहेत आणि धनगर समाज असेल, इतर ओबीसी समाज असेल, यांचं प्रतिनिधित्व आगामी काळात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुनिश्चित करण्याची देखील ग्वाही ही राहुल गांधींनी दिली आहे. नवे नवे तर तेलंगणा सारख्या प्रदेशात आता या अनुषंगानं निर्णय व्हायला लागलेले आहेत. तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 27%वरून थेट आता 43%पर्यंत ओबीसीचं आरक्षण वाढवणं हा देखील एक त्यातलाच एक भाग आहे. तशा व्यापक एका भूमिकेतून आज ओबीसी बहुजन आघाडी आणि काँग्रेस ही सोबत येत आहे. मी ओबीसी बहुजन आघाडी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करतो आणि सामाजिक न्यायाकरता आम्ही दोन्ही जे दल आहोत हे आम्ही कटिबद्ध आहोत आणि यासाठी संघर्षाची भूमिका घेत राहू, ही देखील या निमित्तानं सांगतो. आदरणीय अण्णा पत्रकार परिषदेला संबोधित करतील.
ओबीसीच्या आरक्षणाचे लचके तोडायचा कार्यक्रम गेल्या 3-4 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, उभ्या देशानं पाहिलेला आहे. GRवरती GR काढून कशा प्रकारे या आरक्षणावरती दरोडा टाकण्याचं काम जे आहे या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्याचा वेळोवेळी आम्ही सर्व ओबीसीच्या नेत्यांनी आणि जनतेने सुद्धा विरोध केलेला आहे. मोठमोठे लाखोंचे आम्ही महाएल्गार मेळावे घेऊन हा प्रश्न जो आहे तो आम्ही ऐरणीवर आणलेला आहे. गेल्या 40-50 वर्षामध्ये ओबीसीच्या कार्यकर्ते जे आहेत, ह्या निवडणुका ओबीसीच्या आरक्षणासहित होतात. 27% आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे, परंतु आपण जर पाहिलं तर या 27% आरक्षणावर सुद्धा दिवसाढवळा घाला घालण्याचं काम जे आहे ते बोगस कुणबी दाखले घ्यायचे आणि ह्या जागा ज्या आहेत त्या हस्तगत करायच्या, हा कार्यक्रम सर्रास सुरू आहे. आणि त्याच्या विरुद्ध जे आहे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही धक्का न लागता, मग ते शैक्षणिक असू द्या, राजकीय असू द्या किंवा आणखी कसला असू द्या, हे आरक्षणाचं संरक्षण करण्याच्या हेतूने आम्ही सगळ्या ओबीसी नेत्यांनी मिळून एक राजकीय एक पर्याय जो आहे तो आम्ही या उभा केला. कारण ओबीसीच्या कार्यकर्त्याला जर राजकीय प्रवाहात यायचं असेल तर तिकीट सुद्धा कोणी देत नव्हतं. कोणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का, तिकिटाची भीक मागायला लागत होती. ती जी उणीव जी आहे ती आता आम्ही कायमस्वरूपी आम्ही दूर केलेली आहे. आणि म्हणून आम्ही स्वतंत्र ओबीसीचा पक्ष या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन आघाडी या नावाने काढलेला आहे. गेली 2 वर्षे त्याचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी अडवलं गेलं होतं, पण आता ह्या निवडणुकीच्या तोंडावरती मिळालेलं आहे. आणि आता ह्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून या पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समिती पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचा निर्णय आमच्या सगळ्या नेत्यांनी घेतलेला आहे. पण ह्या निवडणुकीमध्ये आता वेळ कमी आहे. अशा वेळी समविचारी पक्षांशी जे कोणी ओबीसींचा आरक्षणाचं संरक्षण करण्याची ग्वाही देत आहेत, हमी देत आहेत, अशा पक्षांशी हातात हात घालून खांद्याला खांदा लावून ही निवडणूक जी आहे यात आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडणूक लढवतील, काँग्रेसचे कार्यकर्ते निवड लढतील, त्याप्रमाणे आणखीन काही जे काय सोबत येतील त्या सगळ्यांना सोबत घेऊन एक महाराष्ट्रामध्ये एक समविचारी पक्ष जे आहेत, जे आरक्षणवादी जे आहेत, राहुल गांधींचा मी मनपूर्वक आभार मानेन, त्यांनी जाहीरपणे ओबीसींची माफी मागितली की गेल्या 50 वर्षामध्ये ओबीसींना न्याय त्या पक्षाकडून मिळू शकला नाही, पण इथून पुढे जे आहे हा काँग्रेस पक्ष जो आहे हा ओबीसींना या देशामध्ये न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. जात न्याय जनगणनेचा प्रश्न जो आमचा आत्मा आहे ओबीसी आरक्षणाचा, तो सुद्धा त्यांनी अतिशय हिरिरीनं जो आहे तो संसदेमध्ये आणि तालकटोरा मैदानामध्ये त्यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा मांडलेला आहे की त्याच्यासाठी बाकी आमच्या ज्या नोकऱ्यांचा जो अनुशेष आहे, बाकी सगळे आमचे प्रश्न आहे, हे सगळ्या ओबीसीच्या आणि याच्या भटके विमुक्ताचे प्रश्न आहेत त्याच्यावरती त्यांनी आवाज उठवलेला आहे. आम्हाला आता पूर्ण शाश्वती निर्माण झाली आहे की राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची सगळ्या नेत्यांची धारणा झालेली आहे. आणि म्हणून आमची काल बैठक झाली. आता गेली 2 दिवस चर्चा सुरू होती. ही चर्चा घडवून आणण्यासाठी आमचे हरिभाऊ शेळके असतील, हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचप्रमाणे संदीप नाईक, सचिन नाईक हे सुद्धा आमच्याशी संपर्कात होते आणि त्याच्यानंतर आज बैठक आज संपन्न झाली. त्यामध्ये बरेचसे विषय जे ते आम्ही फायनल केलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आमचे नेते मंडळी आणि काँग्रेसचे नेते मंडळी बसून ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी ह्या निवडणुका ज्या आहेत एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत आम्ही घेतलेला आहे. आणि त्यामुळे ह्या येणाऱ्या 12 नगर परिषदा, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि येणाऱ्या 22 जिल्हा परिषदा ह्या निवडणुका ज्या आहेत आता आम्ही एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय जो आहे तो आम्ही घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे ह्या ओबीसींना एक राजकीय व्यासपीठ मिळवून देण्याचं एक पहिलं कर्तव्य जे आहे, प्रथम कर्तव्य जे आहे ते आम्ही पूर्ण करत आहोत. आणि राष्ट्रीय काँग्रेस सारखा एक राष्ट्रीय पक्ष जो आहे तो आज आमच्यासोबत आल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांच्या छाती नक्कीच भरून आली असेल किंवा त्यांचा या राजकीय प्रक्रियेवर जाण्याचा मार्ग जो आहे या माध्यमातून खुला झालेला आहे.
बोलायचं
हां, बोला ना तुम्ही. आमच्या
हर्षवर्धनजी, काही राजकीय पक्ष आहेत, काही राजकीय प्रश्न आहेत. चंद्रपूरमध्ये आपण बघतोय की
हे एकदा यांचं झालं की
हां, एक मिनिट. आमचे धनगर समाजाचे आंदोलन जे आहेत,
ज्यांना देवेंद्रजींनी पहिली सही करण्याचं आश्वासन दिलं होतं धनगर आरक्षणाच्या.
पांडुरंग मिरगळ.
नमस्कार, मी पांडुरंग मेरगळ. गेले 20 वर्ष धनगर समाजाची चळवळ चालवणारा कार्यकर्ता. नागपूरला संघाच्या कार्यालयामध्ये संघाच्या 18 वेगवेगळ्या दुर्गा वाहिनीपासून ते एबीव्ही पासून, भाजपपासून, संघापासूनचे सगळ्यांचं एक बैठक होती. त्या बैठकीमध्ये आम्ही सांगितलं की तुम्हाला 15 वर्ष सत्ता नाही, तुम्हाला जर सत्तेवर यायचं असेल तर तुम्हाला धनगर आरक्षणाचा प्रश्न घ्यावा लागेल. आणि भाजपने आम्हाला आश्वस्त केलं की तुम्ही एक मोठं आंदोलन करा.
आणि त्यावेळेस पंढरपूरपासून बारामतीपर्यंतची पदयात्रा काढली. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही ते मोठं आंदोलन केलं. आणि त्यावेळेस थोडं काँग्रेसकडून, राष्ट्रवादीकडून आम्हाला दुर्लक्ष झालं. बैठका दररोज होत होत्या, निर्णय होत नव्हता. आणि म्हणून धनगर समाजाला स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत जी दिल्लीची संसद धनगरांच्या तुकोजी बाबा होळकरांच्या खाजगी जागेवरती उभी आहे, त्या संसदेमध्ये महाराष्ट्रातून 750 खासदार आतापर्यंत गेले, पण धनगरांचा एकही पुत्र गेला नव्हता. तो राग आणि धनगरांची एसटी आरक्षणाचा विषय प्रलंबित असल्यामुळं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने बारामतीमध्ये न भूतो न भविष्य त्याचं आंदोलन केलं आणि 7 दिवस त्या ठिकाणी आमच्या 16 उपोषणकर्त्यांनी उपोषण केल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी कोणी आलं नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या त्यावेळेसच्या 1.5 करोड धनगरांनी निर्णय घेतला आणि त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सरकार गेलं. आज त्याच्यानंतर 2014 पासून आतापर्यंत भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या मित्र पक्षांनी आमच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांसारखा एक चतुरस्त्र नेता, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नेता, ज्यांना महाराष्ट्राचा रोडमॅप आहे, ज्यांना व्हिजन आहे, सर्व उपेक्षित वंचितांना, दबलेल्या पिचलेल्यांना बरोबर घेऊन काँग्रेस बरोबर जोडून पुन्हा परत नव्यानं हा महाराष्ट्राची भूमी चांगल्या प्रकारे सिंचन करून उभी करायची, या त्यांच्या भावनेला आम्ही साथ घातली. आणि आदरणीय राहुलजींचं तालकटोरा स्टेडियममधलं जे भाषण, त्यांनी महाराष्ट्रातल्या देशातल्या ओबीसींच्या बद्दल घेतलेली भूमिका, धनगर आरक्षणाच्या बद्दल आदरणीय सपकाळ साहेबांच्या बरोबर राहुलजींचं जे बोलणं झालंय आणि त्यांनी आम्हाला जे दिल्लीला बोलवलेलं आहे की धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुद्धा काँग्रेस अत्यंत न्याय अशा प्रकारची भूमिका घेणार आहे. आणि या विषयाला राहुलजींच्या आणि सपकाळ साहेबांच्या याला आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देऊन महाराष्ट्रातल्या 6.5 करोड ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न, त्यांच्या न्याय हक्काधिकाराचा प्रश्न, धनगर आरक्षणाचा प्रश्न, धनगरांच्या प्रतिनिधित्वाचा प्रश्न, या सर्व प्रश्नांना सकारात्मक प्रतिसाद देऊन आज राष्ट्रीय काँग्रेस बरोबर आम्ही युती करत आहोत. आणि देवेंद्र फडणवीसांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तोच पांडुरंग मेरगळे ज्याला ज्यूस पाजण्यासाठी तुम्ही आला होता, मी भारतीय जनता पार्टीमध्ये 25 वर्ष होतो, तशा कार्यकर्त्याला ज्यांनी उपोषणावरती उपोषणं केली, आंदोलनावरती आंदोलनं केली, 5-5 लाख हे केले, त्या धनगरांच्या तोंडाला पानं पुसलीत. आणि आज महाराष्ट्रातला धनगर हा राष्ट्रीय काँग्रेसच्या झेंड्याखाली पुन्हा एकदा, कारण ही तीच काँग्रेस आहे की ज्या राजीव गांधी साहेबांनी सांगलीला 25 जानेवारी 1990ला धनगराचा आधुनिक इतिहास लिहिला होता आणि एनटीसीचं 3.5% आरक्षण दिल्यामुळं शिवाजी बापू शेंडगे जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आमच्या ह्याच्यामध्ये होतं, ज्या शेंडगे फॅमिलींनी महाराष्ट्रातल्या धनगरांच्या घराघरातला कायापालट करण्यासाठी आणि त्या ठिकाणी ॲडिशनल एसपी पासून प्रांताधिकारी पासून अनेक प्रकारचे लाखो युवक युवतींना रोजगार, उद्योग, व्यापार, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण मिळण्यासाठी त्या ठिकाणी जरी ते आरक्षण ओबीसी मधलं असलं तरी ते एससी आणि एसटीच्या प्रकारचं आरक्षण शिवाजी बापू शेंडगेंच्या आशीर्वादानं स्वर्गीय राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली 25 जानेवारी 1990ला सांगलीला दिलं गेलं.
आणि त्या विषयाचा आजपर्यंत धनगरांच्या अनेक पिढ्या सुधारल्या. इथून पुढं एसटी आरक्षणाचा पाठपुरावा करत असताना महाराष्ट्रामध्ये धनगर ही 2 नंबरची लोकसंख्या जात समूह आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण बघतो महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या सर्व आंदोलनांचं नेतृत्व हे धनगर युवक, धनगर युवती करत आहेत. आणि म्हणून हा संपूर्ण धनगर समाज ओबीसींच्या 6.5 करोड ओबीसींना बरोबर घेऊन आज काँग्रेसच्या पाठीमागं आम्ही उभे आहोत. आणि जसं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभं राहिल्यानंतर आम्ही 2014ला सत्तापालट केलं होतं, तसं येणारं सरकार हे काँग्रेसचं सरकार असेल, त्या सरकारमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असू. आणि ही युती ही फक्त आतापुरती नाही, तर महाराष्ट्रामधून जातीयवादी शक्तींना गाडून पुन्हा काँग्रेसचा, समतेचा, बंधुत्वाचा, स्वातंत्र्याचा, गोरगरिबांच्या, उपेक्षित वंचितांचा झेंडा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधान भवनावरती रोवण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालो आहोत. आम्ही खूप खूप धन्यवाद देतो प्रदेशाध्यक्ष माननीय सपकाळ साहेबांचा की त्यांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला बरोबर घेतलं. जरी दिसताना आमचा पक्ष छोटा असला तरी सर्वात मोठं प्रतिनिधित्व, कारण 6.5 करोड ओबीसींच्या न्याय हक्काचं प्रतिनिधित्व आम्ही करणार आहोत. आम्ही खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही दिलेला सकारात्मक प्रतिसादाचा आम्ही धन्यवाद मानतो आणि हातात हात घालून ह्या महाराष्ट्राचा कायापालट करण्यासाठी इथून पुढे आम्ही तुमच्याबरोबर आहोत. धन्यवाद.
सपकाळ साहेब, तुमच्यासोबत महादेव जानकरही भेटून गेलेले होते, तेही राहिले. तर एकनाथ शिंदे साहेब, एकंदरीत ओबीसी वोट बँक म्हटलं की भाजपचं नाव घेतलं जायचं.
भारतीय जनता पक्षाने ओबीसीच्या ना सोबत घेत असताना जो एक केलेला मोठा विश्वासघात आहे हा तमाम ओबीसी वर्गाच्या लक्षात यायला लागला आहे. आणि हा ओबीसीशीच केलेला नव्हे तर एकंदरीत भारताच्या जो तानाबाना आहे, जो सोशल फॅब्रिक आहे, तो देखील उद्ध्वस्त करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने सत्ता सत्ताने केवळ सत्तेसाठी केलेलं आहे. आणि हा सर्व जो गोंधळ देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून घातला गेला, मागे मी म्हणालो होतो की नार्कोटेस्ट जर कुणाची करायची असेल तर ती देवेंद्र फडणवीसांची करावी. त्याचा संदर्भ देखील हा या जातीवाचक आणि सगळ्या जाती जातीत भांडण लावण्याच्या अनुषंगानेच तो उल्लेख केला होता. जानकर साहेब हे देखील आमचे मित्रपक्ष या नात्यानं आहेत, एक ज्येष्ठ सहकारी म्हणून आहेत, एक मित्र म्हणून आहेत आणि त्यांचं या संविधानवादी ह्या जो संघर्ष आमचा जो सुरू आहे यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आणि आज ओबीसी बहुजन आघाडी ही देखील या ठिकाणी येत आहे. याचा अर्थ जो आहे आता वारं कोणत्या दिशेने व्हायला लागलाय हा याच्यातला स्पष्ट त्याच्यातला अर्थ आहे. आणि हे सर्व आम्ही एकत्र येत असताना मला या गोष्टीकडे विशेष लक्ष वेधायचं आहे की आम्ही सत्तेमध्ये नाहीत, हा संघर्षाचा काळ आहे आणि संघर्षाच्या काळातले जे मित्र आहेत हे खरे वैचारिक मित्र असतात आणि सत्तेसाठी एकत्र आलेले जे आहेत त्यांना आता बोके म्हणायचं का अजून खोके म्हणायचं हा विषय आपल्या ठिकाणी आहे. मात्र ते गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार जे आहे ते आपल्या ठिकाणी आहे आणि या सर्वांची मग त्यामध्ये ओबीसी वर्ग असेल, आदिवासी असतील, दलित असतील आणि यासोबतच ज्या खुल्या प्रवर्गातले, मराठा प्रवर्गातली ही सर्व जे आहेत, शेवटी गुन्ह्या गोविंदाने आपण सगळ्यांनी राहावं आणि जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं जिसकी जितनी हिस्सेदार भागीदारी उतनी उसकी साझेदारी या भूमिकेच्या अनुषंगानं पुढे जाण्याचं धोरण हे काँग्रेसने स्वीकारलेलं आहे आणि या धोरणाला अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
साझेदारी.
या भूमिकेवर आम्ही ठाम राहू एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.
चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार यांनी एक विधान केलेलं आहे. काही लोक आमच्या सोबत येण्यासाठी तयार आहेत, अनेक गटांशी आमचा संवाद सुरू आहे. कसं बघताय कडे अंबरनाथ सारखा प्रयोग पुन्हा होईल का?
नाही, ते सुधीर भाऊ जे बोलले असतील ते त्यांच्याच पक्षातला जो दुसरा गट आहे त्याच्या अनुषंगाने बोलले.
नाही, काँग्रेसचं नाव घेऊन बोलले, काँग्रेसचा एक गट नाव घेतलंय.
काँग्रेस नाव घेतलं सर, त्यांनी काँग्रेसचं नाव घेतलं.
नाही, काँग्रेसचा नाही, त्यांना त्यांचाच जो भाजपचा दुसरा गट आहे ते बोलायचं असेल आणि बोलताना काही काँग्रेस उल्लेख झाला असेल.
म्हणजे सुधीर मुनगंटीवारांना काँग्रेसचं चॅलेंज आहे.
चॅलेंज काय, आता चॅलेंज होतं, निवडणुका लढलो, आम्हाला तिथला मॅन्डेट आहे आणि त्या ठिकाणी सत्ता जी आहे ती काँग्रेसची येईल असं एक सर्वसाधारण चित्र आहे. आता त्यांना पक्ष फोडण्यात, कुटुंब तोडण्यात त्यांच्या पक्षाचा हात खंडा आहे. ते एकेकाळी वित्तमंत्री पण महाराष्ट्राचे राहिलेले आहेत. मात्र आता त्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा जो दुरावा आहे त्यामुळे त्यांना आता आव्हान काही या निमित्तानं त्यांना देण्यात काही अर्थ नाही.
मुंबईमध्ये आपण बघतोय हॉटेल पॉलिटिक्स पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. महायुतीमध्ये सर्व ठिकाणी महापौर पद आपल्याला मिळावं याकरता मोटबांधणीला, प्रेशर टॅक्टिक्सला शिंदेकडनं सुरुवात झाली, कसं बघता?
ते त्यांची जी राजकीय शैली आहे ती राजकीय शैली ही एकीकडे खोक्याची आहे तर दुसरीकडे जी निवडून आलेल्या माणसांना स्वतंत्र भारतात राहू न देता एका पंचतारांकित जेलमध्ये बंद करून ठेवायचं आणि जोपर्यंत सत्ता मिळत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. त्यामुळे लोकशाहीवर विश्वास नसल्याचंच पुन्हा एकदा हे दिसून येत आहे आणि या सर्व प्रकरणाची आता चीड लोकांमध्ये यायला लागली आहे. मुळात यावेळेस पैसा का वाटावा लागला मोठ्या प्रमाणावर? पहिले काहीतरी आमच्याजवळ एक 56 इंचा छातीचा माणूस आहे, त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या नावावर मतं मागितले, मग कुठे लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या त्याच्या नावावर मागितले. यावेळेस ती 56 इंचाची छातीही नाही, ती लाडक्या बहिणीची पण कोणाला आठवण नाही, फक्त घरोघरी जा पाकिट वाटा. त्यामुळे हे निवडणुकीत मतदारांना पैसे देणं हा जो पडाव या ठिकाणी आलेला आहे याचं कारणच मुळात भ्रष्टाचार आहे. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या माणसाला आपण सोबत घेता, समृद्धी महामार्गातल्या पैशातून 50 खोके एकदम ओके सारखा नारा ऐकावा लागतो. या नागरिकांनाही भ्रष्ट करण्याचं एकंदरीत जे कारस्थान आहे त्यातून आता पंचतारांकित हॉटेलमध्ये आता ग्रामपंचायतचे सदस्य आल्यावर पंचतारांकित हॉटेलमध्ये घेऊन जायचे का, जिल्हा परिषदचे सदस्य घेऊन जायचे का, किंवा ग्रामसभा असेल तर मतदारांना घेऊन जायचे का, असा सगळा एक त्यांनी लोकशाहीला अभिप्रेत नसणारा एक राजकीय जी प्रॅक्टिस आहे ती शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून होत आहे.
मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जसं अपेक्षित यश आहे तसं तर मिळालं नाही, मात्र आता एकनाथ शिंदेच्या पक्षातून एक माहिती समोर येते की ज्या भागांमध्ये त्यांच्या आमदारांनी खासदारांनी व्यवस्थित काम केलं नाही, मंत्र्यांनी विशेष म्हणजे, त्यांना ते पदावरून काढून टाकण्याच्या तयारीत आहे, भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहेत एकनाथ शिंदे.
काही ज्यांच्या पक्षातील एका मंत्र्यांनी बलात्कारासारख्या मुद्द्यावर ती महिला किंचाळली असती, ओरडली असती तर बलात्कार झाला नसता असं विधान केलं, त्यांना त्यांनी अभय दिलं. एका मंत्र्याच्या आईच्या नावावर डान्सबार चालतो, तिथे 22 डान्सबारा सापडतात, त्यांना मंत्रिमंडळातून ते काढत नाही. अशा माणसाकडून भाकरी फिरवण्याच्या गोष्टी ज्या आहेत हे अपेक्षा करणं चुकीचं आहे. मुळात हे सत्तेसाठी जमलेलं कटबळ आहे आणि हा सगळा जो आहे हा एकमेकांना आपली शक्ती दाखवा, न्यूसन्स दाखवा अशा स्वरूपामध्ये हे रंगलेलं आहे. त्यामुळे कोणतंही व्हिजन यांच्याजवळ नाही, केवळ भ्रष्टाचार आणि गँग वॉर हेच त्यांचं व्हिजन आहे.
सर, एकंदरीत पहिले 2.5 वर्ष एकनाथ शिंदेने महापौर पद मागितलेलं आहे, कसं बघताय?
कोल्हापूरमध्ये
हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे. सत्तेसाठी यांचे भांडणं होणार आहे, सत्तेसाठी हे आसुसलेले आहेत, सत्तेसाठी हे हपापलेले आहेत, यांचा हा खेळ असा सुरू राहणार.
वाराणसीचा उल्लेख केला तुम्ही, प्रयागराजमध्येही शंकराचार्यांना थेट मारहाण पोलिसांकडून झालेली आहे.
काल अर्धा कुंभ हा संपलेला आहे मौनी अमावस्येच्या निमित्तानं, मात्र आपल्या नाशिकमध्ये अद्यापपर्यंत कुठलंही काम झालेलं नाही. अर्धा कुंभ झाला तरी कुंभकर्णासारखी झोप लागली आहे का? त्यांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे आणि केवळ पैसे खा ते कुंभमेळ्याच्या विकास निधी खाण्यामध्ये मशगूल आहेत. कुंभाच्या निधीतल्या ठेके मिळवण्याकरता दुसरे पक्ष फोडत आहेत आणि जे शाही स्नान, महास्नान मौनी अमावस्येच्या निमित्तानं नाशिकच्या गोदावरीत व्हायला पाहिजे होतं ते इथे न येता हे सर्व जे आहेत हे प्रयागराजला साधू संत गेल्याचं कालचं एकंदरीत चित्र होतं. आणि इथे शंकराचार्यांच्या अनुयायांना त्यांच्या जटा पकडून मारहाण करणं, त्यांची जी पालखी आहे ही दुसरीकडे इतरत्र वळून करणं, त्यांना अटक करणं, प्रसंगी त्यांना उपोषणाला बसायला लावणं, हे सर्व जे आहे ज्या देशामध्ये महामानवांना तिथे शिव्याशाप द्यायचं काम होत असेल, महात्मा गांधींसारख्या माणसाच्या निमित्त नावांनी ज्या ठिकाणी बदनामी केला जात असेल, संतांना जिथे छळ केला जात असेल, हा सर्व जो आहे, हा सर्व जो कार्यकाळ जो आहे हा अत्यंत वाईट आहे. मागे मी देवेंद्र फडणवीसांची तुलना औरंगजेबाशी केली होती किंवा दोघांची कार्यपद्धती एक आहे, तर तेव्हा फार राग त्यांना आला होता, थेट विधानसभेमध्ये चर्चा झाली होती. आता काल नरेंद्र मोदींना मोहम्मद गझनी जे म्हटलं त्याचाच हा अध्याय एकीकडे काशीला तर दुसरीकडे प्रयागराजला बघायला मिळतोय. त्यामुळे संतांना मारहाण आणि ज्या धार्मिक विधीकरता स्नान करण्याकरता जे शंकराचार्य झाले जात असताना त्यांच्यावर खाकी वर्दीतल्या पोलिसांनी सरकारच्या इशाऱ्यावर मारहाण करणं म्हणजे हे अधर्मीपणा आणि विकृतीचा कळस आहे.
सर, मुंबईमध्ये लवकरच बिहार भवन सुरू करण्याची आता चर्चा सुरू झाली आहे. नितीश कुमार यांच्या कॅबिनेटने हा निर्णय घेतला आहे की मुंबईमध्ये आता बिहार भवन ते सुरू करणार आहेत.
समाजात समाजात, प्रांता प्रांतात भांडणं लावणे हाच आशय जो आहे हा भाजप आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून हा सुरू आहे. बिहार भवन बिहार महाराष्ट्रात होत असेल तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिहारमध्ये पटनामध्ये महाराष्ट्र भवन व्हावं आणि सांस्कृतिक आदान प्रदान व्हावी. मात्र सांस्कृतिक आदान प्रदान करता नव्हे तर कुठेतरी प्रांतावर वाद राजकारण करणं आणि पोलरायझेशन करणं त्यातलाच हा त्यांचा एक पवित्रा असू शकतो.
तर मात्र महाविकास आघाडीचं सरकार असताना मराठी भवन सुरू करण्याचा देखील निर्णय झाला होता, मात्र ते अजूनही झालेलं नाहीये.
भिवंडीमध्ये तुम्ही भिवंडीचे नगर
जे निर्णय होतात, ज्या निर्णयावर आर्थिक तरतूद प्राप्त उपलब्ध करून दिल्या जाते, जे बजेटमध्ये घोषणा असते त्यावर पुढच्या सरकारने ती घोषणा आणि ते जे बजेटमधल्या तरतुदी पुढे घेऊन जाणं याला सरकार म्हणतात. सरकार एका पक्षाचं नसतं तर ते निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. मात्र मागच्या काळात महाविकास आघाडीच्या काळातले चांगले निर्णय हे कशा पद्धतीने त्यांना बाजूला सारल्या गेलं त्यातलं ते एक उदाहरण आहे.
सर, मुंबईमध्ये तुम्ही उद्धव ठाकरेवर गेले नाहीत, या संदर्भात उद्धव ठाकरेंनी विचारलं असं उद्धव ठाकरेंनी याच्यात बोलणं टाळलेलं आहे. काँग्रेसला बरोबर का नाही घेतलं?
नाही, यावर आता भरपूर आम्ही चर्चा करून काँग्रेस पक्षाची जी भूमिका होती त्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही पुढे आलेलो आहे. आणि जे उद्धवजींचा जो पक्ष आहे, UBT जे आहे, तो आमचा मित्रपक्ष आहे आणि या मित्रपक्षासोबत काही ठिकाणी एखाद्या मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही नाही लढू शकलो, मात्र महाराष्ट्रात आम्ही अनेक ठिकाणी त्यांच्यासोबत होतो.
नाही, पण विचारमंथन झालं तर 32 ठिकाणी याचा फटका तुम्हाला आणि त्यांच्या पक्षाला बसला.
म्हणजे आपल्याला की आम्ही भले मुंबईत नाही लढलो, मात्र आम्ही पुण्यात सोबत लढलो, आम्ही अमरावतीत सोबत लढलो, आम्ही इतर ठिकाणी अनेक ठिकाणी सोबत लढलो. त्यामुळे आम्ही आणि ते मित्रपक्ष आहोत. मुंबईमध्ये आम्ही नाही लढलो ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्या निकालाचं जे एकंदरीत आकलन काय आहे सगळं त्या वॉर्डनी आहे, कारण वरून किंवा एकंदरीत एक 32, 30, काल 30 होत्या, आज 32 झाल्या, अशा कमी जास्ती करण्यापेक्षा वॉर्डनिहाय त्या गोष्टीचा दोन्ही पक्ष आम्ही त्याचं अध्ययन करू.
तर महाराष्ट्रामध्ये आता जवळपास सगळ्याच निवडणुका पार पडल्या आहेत, मात्र आता शिवसेनेच्या चिन्हाची अंतिम सुनावणी सुप्रीम कोर्टात पार पडते 22 तारखेला.
तो मनोरंजक ज्या निकाल आहे त्याची पुन्हा एकदा आठवण झाली. संविधानाची अनुसूची 10 आहे आणि त्या अनुसूची 10 मध्ये सर्व गोष्टी पक्षांतरबंदी कायद्यातल्या स्पष्ट आहे. असं असतानाही पक्षांतरबंदी कायद्याची ऐसी की तैसी करून एकनाथरावजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांनी या सर्व संविधानिक तरतुदींचं आणि या कायद्याचं पायमल्ली केली हे सुप्रीम कोर्टाच्या जजनी आपल्या मोठ्या एका निकालामध्ये सांगितलं होतं. तो निकालाची चर्चाही बरीच झाली, त्याच्यावर बरेच विनोदही तयार झाले. मात्र चिन्हाचा प्रश्न हा घड्याळ चिन्ह आणि धनुष्यबाण या चिन्हाचा प्रश्न जो भेदक घोंगडं हे अद्यापर्यंतही ठेवलेलं आहे. मुळात त्या निकालामध्येच हे चिन्ह कोणाजवळ असलं पाहिजे आणि खरा पक्ष कोणता हे त्याच वेळेस जाहीर झालेला, त्याच वेळेस स्पष्ट झालेलं आहे.
कोल्हापूर महापालिकेमध्ये सतेज पाटील असं म्हणतात, पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू आहेत, तर शिंदेसोबत काँग्रेस जाऊ शकतं आणि तिथे सत्ता स्थापन होऊ शकते.
पडदा उघडेपर्यंत कृपा करून वाट बघावी. Thank you.
मध्ये
बस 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 अण्णांना
चला नमस्कार. चला ओ बापूसाहेब इकडे या, लवकर या.
या या इकडे या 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 लवकर.
या या.
चला धन्यवाद.
काय यार पंकज, अरे यार पंकज, काय यार?